Good morning friends. Maharashtra Jeevan Pradhikaran department अंतर्गत नवीन जाहिरात लवकरच येणार आहे मित्रांनो. पाचशे शहात्तर पदासाठी ही जाहिरात असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स बघूया आपण, कोणते कोणते पद असणार आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण भरती दोन हजार पंचवीस. बघा काय सूचना दिलेली, एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयात तरतुदीनुसार सरळ सेवेच्या कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे भरण्या मान्यता देण्याची विनंती केली होती. बघा, सुधारित आकृती बंधानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या स्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षबाहेरील गट अ, गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील बिंदू नामावल्या मागासवर्ग कक्षातून तपासून प्रमाणित करून घेतले आहेत. नवीन आकृती बंधानुसार विविध पाचशे शहात्तर पदांना मंजुरी देण्यात आली आहे. बघा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विषय: महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या स्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील पदभरतीबाबत. बघा मित्रांनो, ही अपडेट कधी आलेलं आहे? सतरा सात दोन हजार पंचवीसला. तर बघूया की कोणते कोणते पद आहे. बघा, कोणत्या पदासाठी जाहिरात येणार आहे. महाराष्ट्र शासन पाणी पुरवठा स्वच्छता विभाग डिपार्टमेंट अंतर्गत आहे बघा ही भरती. बघा, अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारीचे चार पदे, लेखा अधिकारीचे पाच पदे, सहाय्यक लेखा अधिकारीची अकरा पदे, उपलेखापालची सहा पदे, कनिष्ठ अभियंता स्थापत्यचे दोनशे अठ्ठ्याऐंशी, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीचे एकतीस आहे, उच्च श्रेणी लघुलेखकचे पाच जागा आहे, निम्न श्रेणी लघुलेखकचे अकरा जागा आहे, कनिष्ठ लिपिक टंकलेखकचे त्र्याण्णव जागा आहे, सहाय्यक भंडारपालची सव्वीस जागा आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकची शहाण्णव जागा आहे. असे एकूण पाचशे शहात्तर जागा आहे. तर भरपूर जागा आहे मित्रांनो. जास्त करून स्थापत्य अभियंता ह्या पदासाठी रिक्वायरमेंट जास्त आहे. बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव, एकतीस ह्या पदांसाठी जास्त जाहिरात, जास्त पद आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, यामध्ये अजून लिपिक टंकलेखचे लिपिकचे बघा त्र्याण्णव जागा आहे. म्हणजे असे एक सुवर्ण संधी तुम्हाला येणार आहे. काही दिवसामध्ये ही जाहिरात येणारच मित्रांनो लवकरच. शक्यता आहे की जुलै ऑगस्टच्या अगोदर ही जाहिरात येईलच. तर बघा, शासनाने जे एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम ठरवलेला आहे, पदभरती करण्याचे उद्दिष्ट दिले आहे बघा, त्यानुसारच ही भरती मला शक्यता आहे जुलै ऑगस्टच्या अगोदर येण्याचे चान्सेस जास्त आहे. त्यामुळे आतापासून अभ्यासाला लागा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.